सध्या आम्ही आहोत पाथरी शहरातील नामदेवनगर येथे आणि आमच्या मागं आपण पाहत आहोत नामदेवनगर येथील खंदार हाजीसाहेब दर्गा. ह्या दर्ग्याला एक नवस करण्यात आलेलं होतं की पाथरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेचे नेते सईद खान यांचे मोठे बंधू आसेफ खान यांचा दणदणीत विजय व्हावा आणि आज पाथरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आसेफ खान यांचा विजय झालेला आहे. त्यांचा नवस फेडण्यासाठी आज आमच्यासोबत समाजसेविका आशाताई साळवे मॅडम आहेत. त्यांच्यासोबत ह्या नामदेवनगर येथील आमच्या भगिनी आहात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहात. आज आपल्या पाथरी शहरातील नामदेवनगर येथील खंदार हाजी साहेब या दर्ग्याला आपण चादर, नारळ, उदबत्ती व जे नवस आपण केलेलं होतं या बाबतीत आपण काय सांगणार आणि आपली इच्छा आज पूर्ण झाली का? की आपली इच्छा होती की पाथरी नगर परिषदेवर शिवसेनेचा ध्वज फडकावा व शिवसेनेचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांचे मोठे बंधू आसेफ खान यांनी नगराध्यक्ष पद स्वीकारावं याच्यासाठी आपण नवस केलेलं आहे. याच्या बाबतीत आपण काय सांगणार जाणून घेऊया. आमच्यासोबत आहे आशाताई साळवे. काय सांगणार ताई?
जय महाराष्ट्र. आम्ही ज्यावेळेस भैयाची लीड लागणार होती त्यावेळेस आम्ही खूप संकटात होतो. असं वाटत होतं का आता आम्हाला म्हणजे पराभव करावा लागणार का काय, पण नाही, तसं झालेलं आहे. आम्हाला माहीत होतं की आमची शिवसेना येणारच आहे आणि नगरपालिकेवर हा शिवसेनेचा झेंडा फडकवणारच आहोत. त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या कामाचंही खूप कौतुक करत आहोत आणि भैयांनी आमच्या नामदेवनगरवर खूप विश्वास ठेवलेला आहे. तर भैयांनी एवढंच आमचं करावा का नामदेवनगरवासी यांचं घरकुलं, रस्त्याचा प्रॉब्लेम जे काही असेल ते भैया तडा जाऊ देणार नाहीत आणि नामदेवनगर सुधारण्याचा प्रयत्न करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाथरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बरेच दिग्गज होते. राजेदादा विटेकर विद्यमान आमदार होते व गेली 35 वर्षे राज्य करत असलेले माजी आमदार बाबाजानी दुर्राणीसुद्धा होते. तरी आपण शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणाने उभं टाकलात, त्यांना निवडून दिले. नेमकं याचा काय उद्देश, काय कारण असेल?
आतापर्यंत 35 वर्षे जे राजकारण चालत होतं, आमदार असो किंवा खासदार असो, नगरसेवक असो किंवा नगराध्यक्ष असो, आतापर्यंत ह्या नामदेवनगरमध्ये कोणीही लक्ष दिलं नव्हतं आणि नळ तर काय, लाईटसुद्धा ह्या नामदेवनगरमध्ये नव्हती. नामदेवनगरमध्ये लाईट नव्हती, नळपट्ट्या नव्हत्या, लोकांच्या घरकुलं नावावर नव्हते, घरकुलं देत नव्हते. अनेक लोकांना त्यांचे मंगळसूत्र विकून घरकुलांसाठी फॉर्म भरावा लागले होते. नगराध्यक्ष असे होते बाबाजानीनं तर आतापर्यंत काहीच केलं नाही आणि करूही नाही. बाबाजानीचा इथून पराभव झालेला आहे.
हे होते आमच्यासोबत समाजसेविका आशाताई साळवे. यांनी आसिफ खान यांचे नगराध्यक्षपद त्यांनी पदभार त्यांची विजय झाल्यावर त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि शिवसेनेचे नेते सईद खान यांनी ह्या प्रभागात, या वार्डात नामदेवनगर येथे ह्या गरिबांचे जे प्रश्न होते ते त्याने प्रश्न त्यांच्यासमोर मांडलेले होते आणि त्याने प्रश्न ते सोल्व केलेले असल्यानं त्याने त्यांचा भरभरून विजय केलेला आहे. त्यांना प्रचंड बहुमतानं मतं देऊन शिवसेनेचे उमेदवारांना प्रचंड भरघोस मतानं विजयी दिलेले आहे, विजय प्राप्त झालेला आहे. त्याच्यासोबतच आपण आमच्यासोबत अजून आहे, आपण यांचे जाणून घेऊ ना. काय सांगणार आहे ताई, आज आपल्या नामदेवनगर येथे दर्गामध्ये आपण शिवसेनेचे नेते सईद खान यांचे मोठे बंधू आसिफ खान यांचं विजय झालेला आहे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून त्यांचा विजय झालेला आहे, या बाबतीत आपण काय सांगणार आहे? बोला.
चांगलं झालं. गब्बर साहेबांनी आमची अपंगाचे मदत केलेली आहे आणि आमचे निधी एक वर्षाला 1200 रुपये भेटते, त्यांनी 5000 रुपये निधी आमचा जमा करावं भाऊनं, तेवढीच नम्र विनंती.
आमच्यासोबत नामदेवनगर येथील भाऊ आहे, काय सांगणार भाऊ?
काही नाही सांगणार. तो आज पाथरी शहरामध्ये जे आज शिवसेनेचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आदरणीय सईद भैया खान यांच्या ह्याच्यामध्ये सर्व पॅनलमध्ये जी नगर परिषद निवडून आलेली आहे आणि कारण पाथरी शहरामध्ये हे जे काही 35 वर्ष राजकारण चाललं होतं, कुठल्याही विकास कामाचं काहीही काही नव्हतं. कारण नामदेवनगर एक अशी नगरी आहे की तिथे PTR भेटत नव्हते, काही लोकांना घरकुल भेटत नव्हते. आदरणीय सईद भैया खान यांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये इथल्या लोकांना PTR सर्वप्रथम देण्याचं काम केलं. नंतर त्यांनी भव्य दिव्य असे लाईट बसवण्याचं काम केलं. परत आणखीन रस्ते वगैरे आणखीन आश्वासन दिलेलं आहे की आम्ही रस्ते वगैरे सर्व काय करू. त्या अनुषंगानं आपल्या नामदेवनगर नगरीमधले सर्व मतदारसंघांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. आमचे शिवसेनेचे आसिफ भैया खान यांना भरघोस मतांनी इथून विजय झालेला आहे. तसेच आमचे तिन्ही नगरसेवक अमोल भैया व साजिद भैया व गोविंद हरकळ साहेब यांचा इथून पूर्ण ताकदीनं विजय झालेला आहे. कारण इथल्या नामदेवनगरच्या रहिवाशांना अशी अपेक्षा होती की आमच्या इथं येणारा नगरसेवक, नगराध्यक्ष हे आमच्या हक्काचा माणूस पाहिजे आणि त्या हक्काचा माणूस आपल्या नामदेवनगर इथे भेटलेला आहे. कारण आता सध्या सांगायचं म्हणजे झालं तर सईद भैया खानच्या नेतृत्वात मोठा बदल झालेला आहे आणि पाथरी शहरात पण नक्कीच भव्य दिव्य असा बदल होणार आहे. कारण आज बघा, आज गोरगरिबाचे जर लेकरं कुठं हॉस्पिटलमध्ये न्यायचे असेल तर परभणीला न्यावं लागणार आहेत. आज कुठला व्यक्ती आपली स्वतःची 5 एकरची जमीन ही आपल्या सर्व पाथरीवासियांच्या नावे करणार, हॉस्पिटल 500 बेडचं उभा करणार आहेत सईद भैया खान, तर आपल्या पाथरी शहरामध्ये भव्य दिव्य असं हॉस्पिटल उभा होणार. कारण छोटे छोटे मुलं असू, महिला असू, पुरुष असू, ह्यांना त्याचा लाभ होणार आहे येईन त्या भविष्यामध्ये. भैया हे 500 बेड्स हॉस्पिटल उभा करायलेत आणि इथल्या सर्व महिलांना बी अशी माझी विनंती आहे की जे काही आपण भैयाच्या पाठीमागं उभा राहिलात तर भैया आपल्याला कुठलंही नाकारणार नाहीत, कुठलंही काम भैया आपल्याला हे करणार नाहीत, कारण भैयानं आपल्याला शब्द दिला आहे. कारण तुम्ही आम्हाला लीड दिली, त्या अनुषंगानं आम्ही तुमचे कुठलेही कामं रुकविणार नाहीत, काय नाहीत. आणि नंतर जे आमच्या शाळेचं शैक्षणिक मुलांचं एक रस्त्याचं काम आहे, हे रस्ता छोटा छोटा आहे, कारण छोट्या तिथं तलाव मोठा आहे, खोल तलाव आहे, कारण आमचे छोटे छोटे मुलं ते शाळेत जातात. कधी पावसाळ्यामध्ये जर पाणी आलं तर आमचा रस्ता बंद होत आहे. आमची सईद भैया खानना एवढी विनंती आहे की आमच्या नगरीमध्ये एक रुंदीकरणाचा रस्ता व्हावा आणि नाल्या वगैरे, रोड वगैरे असे भव्य दिव्य त्यांनी आमच्या नगरीचा विकास करावा, हीच आमची अपेक्षा आहे भैयाकडून. आणि समाज मंदिराचा आमचा खूप वर्षापासून इथल्या प्रस्तावित लोकांना 35 वर्षापासून आमचा संघर्ष होता की भैया आमचा एक समाज मंदिराचा प्रश्न आहे, कारण खूप लोकांनी आम्हाला 35 वर्ष खाली नुसतं आश्वासन दिलंय, पण कुठलाही समाज मंदिर आपल्या आमच्या नामदेवनगरमध्ये मातंग समाज असो, बौद्ध समाज असो, इतर माळी समाज असो, मराठा समाज असो, इथल्या लोकांना लग्न वगैरे काय करायचं झालं तर खूप अडचण येते. ह्या करण्यासाठी एक आम्हाला एक मोठा हॉल पाहिजे. त्या अनुषंगाने इथल्या लोकांना समाज मंदिर पण पाहिजे, असं आमची विनंती इथल्या नामदेवनगरच्या लोकांची की आम्हाला असं भव्य दिव्य समाज मंदिर आणि भव्य दिव्य एक मोठा फंक्शन हॉल आपल्या नेतृत्वात व्हावा, हीच आमच्या नामदेवनगरवासियांची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि असंच भैया आमचं तुमच्यावर प्रेम आहे, तसं तुमचंही आमच्यावर प्रेम आहे, कारण आम्ही तुम्हाला इथून दाखवून दिलंय की शिवसेनेची ताकद काय आहे म्हणून. आणि नक्कीच भैया आमच्या शब्दाला तुम्ही मान देऊन आमचा विकास करावा अशी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही बोलणार आहे? तर हे होते आमच्यासोबत पाथरी शहरातील नामदेवनगर येथील रहिवासी. त्यांनी शिवसेनेचे नेते सईद खान यांच्यावरती एक विश्वास ठेवलेला आहे. सईद खान यांनी एक आश्वासन दिलेले आहे की पाथरीच्या नामदेवनगर येथील प्रभागामध्ये त्यांच्याकडून विकास कामे केली जातील. पाथरी शहरातील नामदेवनगर येथे समाज मंदिर बांधण्याची त्यांनी सईद खान यांना विश्वास दाखवलेला आहे. सईद खान आणि आसिफ खान नगराध्यक्ष झाल्यावर नामदेवनगर येथे समाज मंदिर बांधून देतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून ठेवली जात आहे. तसेच हा शाळेसमोरचा जे रोड आहे याला रुंदी कमी असल्याने त्याला रुंदी जास्त करून देण्याचे सुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा होत आहे व नामदेवनगर येथे सईद खान यांच्याकडून कसा विकास करता येईल ते लवकर करून देतील असा विश्वास, अशी अपेक्षा नामदेवनगर येथील रहिवाशांनी केलेली आहे. त्यांच्यावर विश्वास करत प्रचंड बहुमतानं त्यांनी तिन्ही उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे आसिफ खान यांना भरभरून यश देऊन विजयी केलेले आहे आणि त्यांनी त्यांच्यावर अपेक्षा ठेवलेली आहे की नामदेवनगर येथे सईद खान यांच्याकडून विकास कामे करण्यात येतील असा त्यांना ठाम विश्वास आहे. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी. बोला, नारी लावायची हा सांग.
भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. आसिफ भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आसिफ भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
येऊन येऊन येणार कोण? धनुष्यबाण शिवाय दुसरं कोण? येऊन येऊन येणार कोण?
धनुष्यबाण, दुसरं कोण?